रत्नागिरीचे आमदार उदय सामंत यांच्या गाडीवर झालेल्या भ्याड हल्ल्याचा रत्नागिरीमध्ये जाहीर निषेध. आमदार उदय सामंत पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी जात असताना त्यांच्या गाडीवर जमावाने हल्ला केला. उदय सामंत यांच्यावर झालेल्या या भ्याड हल्ल्याची बातमी रत्नागिरीत धडकताच रत्नागिरी शहरात सर्वत्र हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आला आहे.
साहेब आगे बढ़ो, सामंत साहेब आगे बढ़ो.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
काल जो आमदार उदयजी सामंत यांच्यावर जो हल्ला झाला, सर्वप्रथम त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. ज्या माणसाकडून आज रत्नागिरी जिल्ह्याची विकासाची कामं होत आहेत, ज्या माणसावर आधारावर रत्नागिरी जिल्ह्यातील लोक आज अवलंबून आहेत, त्या माणसावर असा भ्याड हल्ला करणं त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि रत्नागिरीत आम्ही सुसंस्कृत रत्नागिरी आहे. साहेबांनी प्रत्येक वेळी शांत आणि संयमीपणाने लोकांना उत्तर दिलेली आहे, यानंतरही देतील. मी सगळ्यांना आवाहनच करतो की आपण शांत आणि संयमीपणे या सगळ्या गोष्टीला सामोरे जाऊया.
गली गली में एक ही नारा, गली गली में एक ही नारा, उदय सामंत अंगार है, उदय सामंत अंगार है. अरे उदय सामंत आगे बढ़ो.
काल आमच्या रत्नागिरीचे दैवत, रत्नागिरीचे नेते, आमच्या सगळ्यांचे लाडके आदरणीय उदयजी सामंत साहेब याच्यावरती काळोखाचा आधार घेऊन ज्या गुंडांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला, प्रथमतः आम्ही सर्व उदय सामंत समर्थक या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो. तो हल्ला जरी उदय सामंतवरती असला तरी तो रत्नागिरीवरती हल्ला आहे असं आज या ठिकाणी आम्हाला वाटतंय. त्यामुळे आज सर्व उदय सामंत समर्थक एकत्रित येऊन या ठिकाणी त्यांचं शांततेच्या पद्धतीनं आज निषेध केलेला आहे. आज आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून आवाहन केलेलं आहे की संबंधित हल्लेखोरांना तात्काळ अटक करून त्यांना कठोर शिक्षा व्हावी, त्यांना शासन व्हावं, अशा पद्धतीचं या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये आमच्या नेत्यावरती पुण्यामध्ये जाऊन त्यांच्यावरती हल्ला करतात. कारण प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये इकडचा माणूस शेर असतो, तरीसुद्धा आमचा इकडचा शेर जाऊन तिकडं नडला, त्याचाच आम्हाला अभिमान आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये जे काही असंस्कृतीचं दर्शन झालं, त्याचा पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आम्ही सगळे मुस्लिम समाजाचे, त्याचप्रमाणे सर्व जाती धर्माची लोक एकत्रित येऊन आणि खास करून उदय सामर्थ म्हणून एकत्र येऊन या ठिकाणी घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध केलेला आहे.
नाव, तुमचं नाव सांगा.
रमजान गोलंदाज, उदय सामंत समर्थक.
करतो. ज्या हल्लेखोरांनी हा निषेध केला आणि त्यांना जे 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 कोण पाठीशी घातलेले आहेत त्यांचा सुद्धा मी निषेध करतो. आणि तुमच्या माध्यमातून मी त्यांना एकच इशारा देतो की उदय सामंतांचे समर्थक सुद्धा घरात घुसून मारण्याची ताकद ठेवतात. भविष्यात जर अशी नुसतं त्यांच्याकडे डोळे वर करून बघायची सुद्धा हिंमत केली तर प्रत्येकाला घरात घुसून मारू, हाच इशारा मी देतो या माध्यमातून.
साहेबांवर हा हल्ला झाला आहे, याचा पहिले सर्वप्रथम मी निषेध करतो. आणि अशा संस्कृत महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा हल्ला होणं म्हणजे हे निंदनीय आहे आणि महाराष्ट्राची संस्कृती याला कुठेतरी थारा देत नाही. त्यामुळे आज आम्ही या रत्नागिरी विधानसभेच्या मतदारसंघामध्ये सर्वप्रथम याचा पूर्ण निषेध करतो आणि या सर्व हल्लेखोरांना तात्काळ अटक करून त्यांना कठोर शासन झाला पाहिजे असा आम्ही शासनाकडे त्याची मागणी करतो.
त्यांच्यावर जो हल्ला झाला त्याचा प्रथम मी आधी निषेध करतो. आणि हा हल्ला जो त्यांनी केला आहे हा पाठीमागून हल्ला केलेला आहे, समोरून येऊन केलेला नाही. पण ज्या हल्ल्यामध्ये जे जे लोक असतील त्यांना तातडीने अटक झाली पाहिजे. आता जवळजवळ 20 एक लोक आहेत असं समजतंय, पण प्रत्यक्षात 6 लोकांनाच अटक झाली. जे 20च्या 20 लोक आहेत, आणखी कोण असतील तर त्यांना अटक झालीच पाहिजे.
हात मारून, काठी स्टिक मारून काच फोडली गेली व दगड मारला आणि अशा प्रकारे त्यांच्यावर हल्ला केला गेला. हा भ्याड हल्ला आहे. हा भ्याड हल्ल्याचा आम्ही समस्त रत्नागिरीकर जाहीर निषेध करतो. अशा प्रकारचा कोणताही हल्ला जर सामंत साहेबांवर कोण करत असेल तर रत्नागिरी कुठलाही रत्नागिरीकर गप्प बसणार नाही. त्या हल्ल्याला प्रत्युत्तर द्यायला तयार आहे. सामंत साहेब हे संयमी व्यक्तिमत्व आहे आणि संयम त्यांचा संयमी असून सुद्धा त्या शांत आहेत. शांत आहेत म्हणजे घाबरले असा अर्थ होत नाही. त्याला जशास तसं उत्तर देण्यास तेही तयार आहेत. त्यांच्या वतीने आम्ही संपूर्ण रत्नागिरीकर संपूर्ण त्यांच्या पाठीशी आहोत. शासनाकडे आमची एवढीच मागणी आहे की जे ह्या हल्ला केलेला आहे त्या हल्लेखोरांवर कडक कारवाई केली पाहिजे.
ज्यांनी हल्ला केला आहे त्यांच्यावर अतिशय कठोर पद्धतीने.